पुणेकरांच्या हिंदू समाज बांधवांच्या वतीनं हा रास्ता आंदोलन करण्यात आलेला आहे आमच्या लढाई कुठल्या दर्ग्याच्या विरोधातली नाही परंतु या दर्ग्याच्या मागे अतिक्रमण ज्यांनी केलेलं आहे आणि या अतिक्रमणाच्या माध्यमातून राष्ट्र मोदी घडामोडी या निमित्तानं होत आहेत ज्या जागेवरती पुणे महानगरपालिकेचं भाजी मंडईचं आरक्षण आहे गेली वर्षानुवर्षे हे आरक्षण सुद्धा हे आरक्षण महापालिकेने ताब्यात घेतलं नाही लोकहिताच्या गोष्टींसाठी आरक्षण असतात समाजासाठी आरक्षण असतात त्या आरक्षणाच्या जागा ताब्यात न घेत्या त्या ठिकाणी अशा पद्धतीचं आराध्य दर्ग्याच्या मागे राहून रजाशा हॉल निर्माण केला गेला आणि याच्या विरोधामध्ये हा जनोआक्रोश आहे या माध्यमातून पुणेकरांची जी संस्कृती आहे इतिहास आहे शिस्त आहे आमची मागणी हीच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो कायदा या देशाला दिलेला आहे या कायद्याची अंमलबजावणी करावी आणि तात्काळ प्रशासनानं पुणे महापालिकेनं या गुरुवारपेठेतल्या अतिक्रमण हटवावी आरक्षण ताब्यात घ्यावं आणि येथील नागरिकांसाठी भाजी व्यवस्था उभी करावी प्रशासन दुर्लक्ष करतंय याला कुठल्याही नाग राजकीय लोकांचा विरोध नाही परंतु प्रशासनाच्या निष्क्रियेमुळे गेली वर्षानुवर्ष ही, वर्शा ही मागणी या भागातले सामाजिक संघटना आणि गणेश मंडळ करतायत आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं आणि वेगळ्या वेगळ्या संघटनांच्या वतीनं हा ज्यावेळेस मोर्चा रस्ता करण्यात आला त्यावेळेस पुढे महापालिकेला जाग आली आणि काही प्रमाणामध्ये अतिक्रम हटवण्याची त्यांनी व्यवस्था केलेली आहे जर सत्तावीस सालच्या डी पीमध्ये हे आरक्षण असेल तर आज दोन हजार पंचवीस आहे चाळीस चाळीस वर्ष आरक्षण राहतं कसं ते विकसित काय होत नाही आणि पुणेकरांसाठी हे विकसित झालेलं आरक्षण का उपलब्ध होत नाही यासाठी हा मोर्चा आंदोलन आहे बघा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस हे एक कार्यक्षम मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून जातात कायद्याची अंमलबजावणी करावी हा त्यांचं प्रथम प्राधान्य असतं परंतु दुर्दैवानं पुणे महापालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांचं याच्यामध्ये मागे काय दडलं आहे मला माहीत नाही वारंवार आमच्या वर्षानुवर्ष आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे लेखी पाठपुरावा केला तोंडी निवेदन बोल बोलणं केली परंतु याकडे दुर्लक्ष केलं तेव्हा कुठे आम्हाला रास्ता रोकाचं हातियार काढावं लागलं आणि आज तुम्हाला मी सांगतो हा पहिला टप्पा आहे जर येणाऱ्या पंधरा वीस दिवसामध्ये महानगरपालिकेने हे अतिक्रमण काढलं नाही तर हे आंदोलन पुणे शहराभरे मग आम्ही नेऊ आणि हे अतिक्रमण काढू हा या निमित्तानं आदेश स्थानिक आमदार या ठिकाणी मुंबईला आज बैठक असल्यामुळे त्या ठिकाणी होतो मी मुंबईला होतो परंतु माझी बैठक लवकर संपली आणि मी या मोर्चामध्ये सहभागी झालो जोपर्यंत पुणे महापालिकेचे अधिकारी लेखी निवेदनाद्वारे आम्हाला आश्वासित करत नाहीत की पंधरा दिवसामध्ये आम्ही हे आरक्षणाची जागा ताब्यातमध्ये घेऊ रस्त्यावरचं अतिक्रमण काढू हे जोपर्यंत महानगरपालिकेचे अधिकारी आम्हाला लेखी देत नाहीत तोपर्यंत आम्ही रस्त्यावरती बसून राहणार आणि तोपर्यंत रस्त्यावर आंदोलन करू